आज अ, विभागीय आयुक्त पुणे यांच्याकडे या विभागाच्या संपूर्ण प्रलंबित प्रकरणाचा निपटारा लवकरात लवकर करण्याकरता आणि माननीय देवेंद्र फडणवीस सरकारने, आमच्या सरकारने, देवेंद्रजीच्या सरकारने जे शंभर दिवसाचं आमचं जे कामकाज आहे या सरकारचं, ते प्रभावीशील, गतिशील, पारदर्शी कसं होईल याकरता प्रत्येक विभागाला जो अजेंडा दिला आहे त्या अजेंड्यावरही आमची पुणे विभागाची बैठक आहे. या बैठकीनंतर मी जमाबंदी आयुक्ताकडे जाणार आहे. आयजीआर मुद्रांक आमचे जे कमिशनर आहे, आयजीआरकडे आम्ही जाणार मी जाणार आहेत. त्यामुळं शेती अ, विकास महामंडळाचा मी आढावा घेणार आहे आणि साऱ्या जिल्हाधिकाऱ्यांना मी सांगणार आहे की पारदर्शीपणे आणि गतिशीलपणे महाराष्ट्राला पुढे नेण्याकरता महाराष्ट्र शासनाने जो अजेंडा आपल्याला दिला आहे तो अजेंडा अ, त्या ठिकाणी महसुली अजेंडा तो आपल्याला पुढे न्यायचा आहे आणि विकसित महाराष्ट्राच्या संकल्पाला आम्हाला त्या ठिकाणी पूर्ण करायचा आहे.